ChimnyaGoshti. नमस्कार मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत एक न्याय आणि हुशारीची गोष्ट, द चीटर काझी. एक गरीब शेतकरी अकबरच्या दरबारात आला आणि म्हणाला, महाराज, मला न्याय हवा आहे. काझी साहेबांनी माझी फसवणूक केली आहे. शेतकरी सांगतो, माझ्या पत्नीच्या मृत्यूनंतर मी खूप दुःखी होतो. माझ्या मनशांतीसाठी काझी साहेबांनी दर्ग्यात जायचा सल्ला दिला. मी माझी कमाई, सोन्याची नाणी त्यांच्याकडे ठेवली. दर्ग्यातून परतल्यावर त्यांनी मला पिशवी दिली, पण त्यात नाणी नसून दगड होते. अकबराने हे ऐकून बिरबलाला सत्य शोधायला सांगितले. बिरबलाने 2 दिवस मागितले. घरी गेल्यावर बिरबलाने आपल्या नोकराला एक जुना कुर्ता दिला आणि नीट धुवून आणायला सांगितले. कुर्ता नीट प्रेस होऊन परत आला. बिरबलाला लक्षात आले की तो शिवला गेला आहे. मग त्याने शिंपीला बोलावले. दुसऱ्या दिवशी दरबारात बिरबलाने काझी आणि शेतकऱ्याला बोलावले. बिरबलाने शिंपीला विचारले, काझीने तुला काही शिवायला दिले का? शिंपी म्हणाला, हो, त्याने एक पिशवी शिवायला दिली होती. हे ऐकून काझी घाबरला आणि कबूल केले, महाराज, मला लोभ झाला, माफ करा. काझीला 1 वर्ष तुरुंगवास ठोठावण्यात आला. सम्राट अकबराने शेतकऱ्याला त्याची सर्व नाणी परत दिली. सर्वांनी पुन्हा एकदा बिरबलाच्या बुद्धिमत्तेचे कौतुक केले. या गोष्टीतून शिकायला मिळते की लोभापायी फसवणूक केल्यास शिक्षा मिळते. सत्य आणि प्रामाणिकपणा नेहमीच जिंकतो. चिमण्या गोष्टीला आजच सबस्क्राईब करा आणि अशाच गोष्टी ऐका. धन्यवाद.